Lok Sabha निवडणुकीनंतर आता वेध लागले आहे ते विधानसभा निवडणुकीचे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी अवघ्या काही महिन्यांचा कालावधी उरलेला आहे. त्यामुळे इच्छुकांनी विधानसभेची तयारी सुरू केल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. भूम परंडा वाशी या मतदारसंघातून विधानसभेसाठी महाविकास आघाडीकडून माजी आमदार राहुल मोटे यांचं नाव जवळपास निश्चित असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये जोर धरू लागली आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर मात्र आता शिंदे गटात असलेले तानाजी सावंत व राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर राहुल मोटे यांनी ही निवडणूक लढवली होती. त्यामुळे यांच्यातील ही लढत तुल्यबळ झाल्याचे पाहायला मिळाले होते. मात्र आता राजकीय गणितं वेगळी असल्याने ही विधानसभा निवडणूक कितपत सोपी किंवा कठीण जाते हे काही दिवसानंतर कळेल. भूम परंडा वाशी या मतदारसंघातून महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार तानाजी सावंत हेच निवडणूक लढतील अशी शक्यता आहे. असे असले तरी राजकीय समीकरणे व मतांची जुळवाजुळव करण्यासाठी भविष्यामध्ये कोणता उमेदवार समोर येईल हे आता तरी ठामपणे सांगता येणार नाही. मात्र एकीकडे महाविकास आघाडीकडून राहुल मोटे यांचं नाव जवळपास फायनल झाले असून मोटे यांनी देखील गावभेटी दौऱ्यावर व कार्यकर्त्यांच्या गाठीभेटीवर जोर दिलेला दिसून येत आहे. त्यामुळे जर दोन हजार एकोणीस प्रमाणेच यावेळेस देखील तानाजी सावंत व राहुल मोटे यांच्यात लढत झाली तर कोणाचे पारडे जड असेल येत्या काही दिवसातच समजेल.